म्हणून तुमच्या सर्व कामाच्या माध्यमांच्या वरती नगरपालिका असून त्या ग्रामपंचायती असून या सगळ्या भागावरती विकासाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी खोटे सरकारच्या माध्यमातून दुर्दैवाने त्या ठिकाणी निधीच्या बाबतीमध्ये आम्ही एका त्यावेळेस निधीच्या माध्यमातून आधी घालून जर आम्ही पालकमंत्र्याचं तरी निर्दैववाने कुठल्याही प्रकार आम्ही खासदार आदरणीय खासदार आदरणीय डॉक्टर करून देण्यात हा निधी काय आमच्या वैयक्तिक वापरासाठी नाही तर सर्वसामान्य सत्तेच्या सर्वसामान्य लोकांच्या त्या ठिकाणच्या सोयी सुविधा नागरिक सुविधा याच्यासाठी मागे नसताना केवळ आत्ता कोटी निधीचं वाटप प्रकारे करून आणि खऱ्या अर्थाने प्रत्येवा घेणार हे सरकार आज जर बघायला गेलं मागच्या दोन वर्षामध्ये युटिलिटीच्या माध्यमातून वाटप झालेल्या निधीमध्ये जर बघायला गेलं तर काही प्रमाणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार आहे त्याबाबत खरं म्हणजे बोलायला गेलं तर त्या ठिकाणी निधीच्या बाबतीमध्ये गोप्रत्रा करून द्यायच नाही अशा प्रकारची भूमिका जोडी घेतली आणि त्याचा जाहीर आणि सर्वच मंडळी या ठिकाणी आदरणीय खासदार चित्रशेश मुळे यांच्या नेतृत्वासाठी पौरवेला मुशीचे आमदार आदरणीय संघाचा स्वतःच्या जास्त सेऊन हवेलीचे आमदार आदरणीय आश्रम पवार असतील या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल काँग्रेस पक्ष असेल महाविकास आघाडीचे तिथे जे आमदार असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सरकारचं काही निषेध करण्यासाठी आणि आपल्याने या प्रश्नाच्या बाबत सरकारच्या पुढे मांडावा आणि योग्य निधी या तिन्ही विधानसभा क्षेत्रांसाठी आणि दोन्ही लोकसभा दोड़ क्षेत्रांसाठी जावा या न्याय मागण्यासाठी या ठिकाणी या आहे हे आंदोलन वर्वी आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे मला सर्व राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उत्तर ठाकरे सर्व सर्व कार्यकर्त्यांना सांगायचं भ्रष्टाचाराने सत्तेवारीचा असणार आहे सरकार खोक्यांचं असणार आहे सरकार याला जनतेला जागा जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि आज जाता जाता अन्यायकारकपणे वागणूक करायचा प्रयत्न हे सरकार करतं या अन्यायाच्या निमित्त वाटा फोडण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि आज कुठल्याही परिस्थितीत हे धन्य आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारचं स्वतः ठिकाणावर नाहीये ते ठिकाणावर आणण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचंय एवढंच मी या ठिकाणी सांगतो सर्वच माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला शब्द करतो